warora तालुक्यात शेतकऱ्यांची व्यथा दिवसेंदिवस वाढत चालली आहे. सततच्या पावसामुळे सोयाबीन पिकांचं प्रचंड नुकसान झाल्यानं शेतकरी हतबल झाले आहेत. माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनात किशोर डुकरे यांच्या नेतृत्वात नुकताच खांबाडा येथे रस्ता रोको आंदोलन झालं. या आंदोलनात बच्चू कडू यांनी स्थानिक आमदार, खासदार आणि पालकमंत्री शेतकऱ्यांच्या शिवारात का पोहोचत नाही असा थेट सवाल केला होता. यावर प्रतिसाद म्हणून पालकमंत्री अशोकराव उईके यांनी दौऱ्याची घोषणा केली खरी, पण त्यांनी पाहणी केली ती फक्त महामार्गालगतच्या शेतांचीच. गावखेड्यातील शेतकऱ्यांचं खरं दुःख मात्र त्यांच्या नजरेस पडलेच नाही. त्यामुळे आज दिनांक 1 ऑक्टोबर रोजी आसाळा येथील शेतकऱ्यांनी विशेष ग्रामसभा घेऊन एक वेगळाच पाऊल उचललंय. पूर्णपणे नष्ट झालेलं सोयाबीन उपटून लिफाफ्यात भरून थेट स्पीड पोस्टनं पालकमंत्र्यांना पाठवलंय. शेतकऱ्यांची मागणी एकच, आम्ही पाठवलेले सोयाबीन बघा आणि आम्हाला हेक्टरी 50,000 रुपयांची मदत द्या. या आंदोलनावेळी तालुक्याचे शेतकरी नेते किशोर डुकरे, प्रमोद गायकवाड, भैयाजी गायकवाड, आशिष जांभुळे यांच्यासह मोठ्या संख्येनं शेतकरी आणि महिला शेतकरी उपस्थित होत्या.
आज दिनांक 1/10/2025ला आसाळा या गावामध्ये सर्व शेतकऱ्यांनी, म्हणजे आजपर्यंत आमच्या तालुक्यामध्ये पालकमंत्री कुठल्या शेतकऱ्याची शेतमालाची पाहणी करण्यासाठी आलेली नाही. त्यामुळे आसाळा येथील सर्व ग्रामस्थांनी एक निर्णय घेतलेला आहे का आमच्या शेतातील सोयाबीन हे पीक पालकमंत्र्यांना स्पीड पोस्टद्वारे पाठवण्याचा. आणि ते बघून माननीय पालकमंत्री साहेब यांनी आम्हाला त्यामध्ये एक चिठ्ठी टाकलेला संदेश दिलेला आहे का तुम्ही आमच्या गावाला आमच्या शेतात शेतपिकाची पाहणी करण्यासाठी आलेले नाही, अशा प्रकारचा एक संदेश म्हणून एक चिठ्ठी टाकलेली आहे लिफाफ्यामध्ये. ते चिठ्ठी बघून पालकमंत्री यांनी आमच्या शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयाची मदत करावी अशी मी आसाळावासी तालुकावासीतर्फे मागणी करीत आहोत.